मूल झाल्यानंतर अ, तू घेतलेला तो ब्रेक असेल, त्यानंतर केलेला कमबॅक किंवा हेल्थ इश्यूज, या सगळ्यामध्ये कुठेतरी आणखीन बऱ्याच गोष्टी जिथे उत्तम अभिनेत्री aditi sarangdhar आम्हाला आणखीन बऱ्याच प्लॅटफॉर्मवर आणखीन ते एक्सप्लोअर करायचं त्यामुळे राहिलं त्या क्ष- काळामध्ये.
येस. अ, I am still young, राहिलं कशाला? <laughs> आपण करूया अजून एक्सप्लोर. पण येस, बाळ झाल्यानंतर मी तुलनेत कमी ब्रेक घेतला. पण आता मधल्या काळात बाळ जेव्हा लक्षात यायला लागलं, समजायला लागलं, की बाबा आता आईबरोबर वेळ घालवायला पाहिजे, क्वालिटी टाईम, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अम, दोन्ही नाही सांभाळता येते आपल्याला किंवा माझ्याकडे सपोर्ट सिस्टीम तुलनेत कमी होती. कारण अ, सुहासला, माझ्या नवऱ्याला आई-वडील नाहीत, माझे आई-वडील नाहीत.
हं.
त्यामुळे आई-बाबांकडे बाळ आहे आपलं, ही एक सिक्युरिटी असते ना, ती दोघांच्या ह्याच्यात नव्हती.
हं.
त्यामुळे त्या पॅल्पिटेशन सगळ्या बायकांनी ज्यांनी सांभाळलं त्यांनी चांगल्या पद्धतीने सांभाळायचा प्रयत्न केला. पण शेवटी आपली आई ही आई असते ना, आणि मला असं वाटतं की आईच्या कुशीमध्ये रात्री शिरून झोपायला मला अनेक वर्ष आवडायचं.
बरोबर.
मला आई कॉलेजमध्ये जाईपर्यंत भरवायची, त्यामुळे मला ते भरवणं ही एक सिक्युरिटी वाटायची. ते म्हटलं, आपण आपल्या मुलाला त्या त्या छोट्या छोट्या सिक्युरिटीज द्यायला कमी पडतोय का?
हं. हं.
म्हणजे मी खूप विचार करते आणि खूप मायक्रो लेवलला विचार करते जेव्हा मी करते तेव्हा. तर माझ्या असं लक्षात आलं की नाही नाही, आपला मुलगा खेळतोय, हसतोय, अ, अभ्यास करतोय, अ, त्याच्या आवडत्या लोकांशी बोलतोय, पण तो अ, तो माझ्यासारखा असा का नाहीये? म्हणजे बाय नेचर सुहास असा थोडासा शांत आहे किंवा थोडासा असा जास्त मच्युअर्ड आहे असं मला वाटतं किंवा असा मितभाषी आहे वाटतं.
अच्छा. हं.
म्हणजे ते जरी त्याच्यामध्ये अ, आरीनमध्ये त्या जरी क्वालिटी झालेल्या असल्या तरी सुद्धा मला त्याच्यामध्ये ना असं काहीतरी काहीतरी कमी जाणवत होतं. मी म्हटलं काहीतरी गडबड आहे. मी म्हटलं ती बारीक बारीक सिक्युरिटी द्यायला आपण कमी पडतोय का? म्हणून मी येऊ कशी तशी मी नांदायला नंतर ठरवून तीन साडेतीन वर्ष घरी बसायचं ठरवलं.
हं.
ॲक्च्युली सुरुवातीचं इतकी भांडणं झाली माझी आणि आरीनची की मला घरी राहायची सवय नाही, त्यामुळे मला आयडियल वाटायला लागलं ना की सकाळी उठून स्वयंपाक करायचा, आरीनला बघायचं, हे करायचं, जेवण करायचं, अम, बॅगा सगळ्या पॅक करायचं, शूटिंगला जायचं, मेकअप करायचं, ऑन the way छान छान सीन करायचे, परत यायचं, परत सो माझं हे रुटीन डिस्टर्ब झालं होतं.
हं.
आणि माझा प्रॉब्लेम काय आहे ना, कुठल्याही रुटीनमध्ये मी बसल्यानंतर ते चेंज झालं ना तर मला ऍडजस्ट व्हायला खूप वेळ लागतो.
अच्छा.
म्हणजे पटकन अच्छा चला हां.
हं.
त्यामुळे माझी ना चिडचिड ना आपोआप स्वतःवर निघायला लागते, घरच्यांवर निघायला लागते.
हं. राइट.
तर मला घरी बसल्यानंतर ते सेट व्हायलाच वेळ लागला गं. पण नंतर नंतर मला मजा यायला लागली, कारण मला हळूहळू मुलामध्ये होणारे बदल, मग मी काउन्सिलिंगचा एक बारीक कोर्स केला, चाइल्ड काउन्सिलिंगचा.
हं.
कारण क- बऱ्याचदा असं असतं की आपण असं लक्षात आलं की आपण मुलांना जे कम्युनिकेट करतो ना, कम्युनिकेट करायची पद्धतच आपली चुकते पेरेंट्स म्हणून. म्हणजे बऱ्याचदा मुलांचं चुकत नसतं.
बरं.
आपण त्यांना म्हणतो पाच मिनिटं थांब, हा पाच मिनिटं थांब मी आले. तर ते दोन वर्षाचं मूल एक दीड मिनिटांनी परत येतं आणि म्हणतं की चल ना आपल्याकडे, मला खेळायला चल.
तेवढे पेशन्स.
म्हणतं थांब ना पाच मिनिटं थांब, मी आले. परत अरे तीस सेकंदांनी येतं, झाली ना पाच मिनिटं. तर आपल्या असं ना आपली चिडचिड होते की काय तुला सांगितलं ना पाच मिनिटं.
हं.
पण त्या बिचाऱ्या मुलाला घड्याळ कळतंय का?
हं.
हं.
नाही. पाच मिनिटं म्हणजे काय ह्याचं त्याला आकलन होतंय का? नाही.
अगदीच नाही.
मग तू विचार कर की ही ही ॲक्टिव्हिटी दहा मिनिटाची आहे ना साधारण, मग तू ही ॲक्टिव्हिटी दे त्याला आणि ती ॲक्टिव्हिटी पूर्ण व्हायच्या आत तू जायचा प्रयत्न कर. मग तो म्हणाला अच्छा पाच मिनिटाच्या आत आई आली, तिचं काम तिने बाजूला ठेवलं.
हं.
So that security, that importance हा प्रत्येकाला हवा असतो. तर मी चार लोकांमध्ये आले आणि मला कोणी इम्पॉर्टन्सच दिला ना तर मला वाईट वाटतं ना.
हं.
मला कोणतरी येऊन म्हणाला छान दिसतेस तू, अगं तुझं काम मी बघितलं, मला समाधान वाटतं ना.
राइट.
तर तो इम्पॉर्टन्स आपल्या लहान मुलांना हवा असतो आणि पेरेंट्स म्हणून ना द्यायला ना आपल्या लक्षात येत नाही की, कारण आपल्याला तो लहानपणी कदाचित कधी मिळालेला नसतो आणि आपल्याला ते जाणवलंही नसतं.
मिळालं नसेल.
कारण आपल्याला एक भाऊ असतो, एक बहीण असते, एक आत्या असते, काका, आईनी नाही दिला तर काका देईल, काकांनी नाही दिला तर आजी देईल.
अगदी.
सो आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल होते.
हं.
दुर्दैवाने किंवा सुदैवाने आजकालच्या मुलांकडे ना ती ऑप्शन्स अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे आई आणि वडील या दोघांनी जर तो त्यांना इम्पॉर्टन्स दिला नाही तर त्यांना इन्सिक्युअर्ड वाटायला लागतं.
हो.
आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी त्या पेरेंटिंगच्या जर्नीमध्ये ना, माझ्या काउन्सिलिंगच्या जर्नीमध्ये शि-, शिकले ना आणि त्यांनी खूप फरक पडला यार.
हो.